नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. मी आज नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी मस्तपैकी कुरकुरीत नाश्ता स्नॅक्स बनवते. इथे मी एका भांड्यामध्ये 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि इथे मी घेते पाव वाटी रवा. हा बारीक रवा आहे, अर्धी वाटी रवा घेतला तरी देखील चालेल. आता या पिठामध्ये मी घेते चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि थोडंसं ओवा घेतलेला आहे, साधारणतः अर्धा चमचा, आणि तो हातावरती असा चुरून घ्यायचा. त्यानंतर घरगुती आपला मसाला, इथे काश्मीरी मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल. त्यानंतर चमचाभर तीळ घेतले, सफेद तीळ, आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं या पिठामध्ये. आणि असं व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेलाचं कडकडीत मोहन घालायचं, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हाताने व्यवस्थित या पिठाला चोळून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे पीठ मस्त मळून घ्यायचं. आपण जसं चपातीसाठी मळतो, पुरीसाठी मळतो त्याच पद्धतीने मळून घ्यायचं. तर इथे आज मी बनवते तिखट पुरी बनवते, कुरकुरीत अशी पुरी बनवते चहासोबत खाण्यासाठी, नाश्त्यासाठी. बघा इथे पीठ मळून झालं आहे. आता हे पीठ अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी झाकण काढले, पीठ पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक 2 चमचे तेल घेते आणि तेलामध्ये पुन्हा एकदा हे पीठ मस्त असं मळून घेते. अगदी 2 ते 3 मिनटं पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळून झालेलं आहे. छोटे छोटे गोळे करायचे, जसं आपण चपातीसाठी लाटतो तसं त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तर इथे पोळीपाटावर बघा मी पीठ न लावताच लाटते, जेवढं शक्य होईल तेवढं. आता इथे लाईन येत आहेत कारण माझ्याकडे ही जी लाटणी आहे ती ही बघा अशी डिझाईनवाली आहे लायनिंगची, आणि त्यामुळे इथे खाली अशी डिझाईन येते लाटताना पिठावरती. पीठ चिकटायला लागलं खाली पोळीपाटाला की थोडंसं सुकं पीठ घ्यायचं, थोडंसं भुरभुरा व्हायचं पोळीपाटावरती आणि मस्त पोळी लाटून घ्यायची. पातळ लाटायची आहे, जाड नाही लाटायची. बघा जेवढं शक्य होईल तेवढं पातळ मी लाटून घेतलं आहे. जाड केली ना तर तळल्यानंतर ती अशी पुरीसारखी वर फुगून येते, आपल्याला कडक बनवायचं आहे, त्यामुळे जाड नाही तर पातळ लाटायचं आहे. त्यानंतर आता मी पुऱ्या पाडून घेते. तर ही माझ्याकडे छोटीशी वाटी आहे, तर छोट्या वाटीने मी पुऱ्या पाडून घेते. शेवपुरीमधली जी पुरी असते ना त्याच आकाराच्या ह्या पुऱ्या पडत आहेत ह्या वाटीने. तर इथे या पोळीच्या पुऱ्या पाडून झाल्यात.
तर हे बघा, पुन्हा एकदा जवळून दाखवते. हे बघा, अशी पातळ लाटलेली आहे, त्यामुळे तळल्यानंतर ती मस्त क्रिस्पी अशी कुरकुरीत बनते. तर आता ह्या पुऱ्या मी ताटामध्ये काढून घेते आणि मग दुसरी पोळी लाटते. इथे मी दुसरी पोळी लाटली आहे. आता ह्या पोळीवरती मी हे बघा ह्या काट्याच्या साहाय्याने असे होल पाडून घेते किंवा तुम्ही सुरीच्या टोकाने पण होल पाडून घेऊ शकता. आणि त्यानंतर वाटीच्या साहाय्याने पुऱ्या पाडून घेते. तर बघा, ह्या पुऱ्या पण मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा, असे होल पडल्यामुळे ना ती पुरी फुगत नाही, फुलत नाही, मस्त कुरकुरीत बनते. आता हे जे उरलेलं पीठ आहे त्याच्या पण मी सगळ्या पुऱ्या अशाच पद्धतीने बनवून घेते. तर इथे सगळ्या पुऱ्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. आणि बघा, छोट्या छोट्या मी 2 स्टार पण ठेवलेत. मधला जो भाग असतो त्याचे स्टार मी तसेच ठेवून दिलेत. तर मस्त ह्या पुऱ्या लागतात तळल्यानंतर, कुरकुरीत अगदी होतात. चहासोबत किंवा मधल्या वेळेत कधीही खाण्यासाठी मस्त स्नॅक्स आहे. कुरकुरीत तिखट पुरी लागते. तर चला, पुऱ्या लाटून तयार आहेत, आता तळायला घेते. तर इकडे एका बाजूला बघा मी कढईमध्ये तेलही गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे. आता ह्या पुऱ्या जेवढ्या राहतील तेवढ्या सोडायच्या आहेत. तर मी 3-3 सोडते तेलामध्ये आणि मस्त दोन्ही बाजूनी कुरकुरीत अशा तळून घेते. तर इथे मी बघा सगळ्या पुऱ्या मस्त कुरकुरीत तळून घेतलेल्या आहेत. बघा, शेवपुरीची जी कडक पुरी असते तशाच दिसत आहेत. तर ही तिखट पुरी आहे ना चहासोबत खूप छान लागते. आता यामध्ये वर जी एक मोठी पुरी आहे ती फुललेली पुरी आहे, तीही मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक तशी बनवून घेतली आहे. तर आता प्लेटमध्ये मी काढून घेते सगळ्या पुऱ्या. चला, पुरी बघा आता मस्त कुरकुरीत झाली आहे की नाही, लगेच तुटते. आणि ही बघा, ही जाड पुरी मी लाटली होती थोडी आणि त्यामुळे ती अशी फुलली आहे, म्हणून ती अशी नरम झाली आहे. त्यामुळे ह्या तिखट पुऱ्या बनवताना, कडक पुऱ्या बनवताना नेहमी पातळ पोळी लाटून घ्यायची आणि मगच पुऱ्या पाडायच्या, म्हणजे मग तळल्यानंतर त्या मस्त कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात. तर अशा कुरकुरीत पुऱ्या, तिखट पुऱ्या आणि गरमागरम चहा. बाहेर भरपूर पाऊस पडत असेल तर कुरकुरीत खायची सगळ्यांनाच इच्छा होते. तर नक्की असा बेत करा. आजची रेसिपी, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करा आणि या चॅनलवरती नवीन असाल, अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.